हातकणंगले इथे शिवसेना स्ट्रॉंग, पण विचार त्या जागेचा पवार करतात. महाविकास आघाडी सेफ खेळणार. दिग्गज फुटल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये स्कोप वाढला. हातकणंगले राजू शेट्टी दोनदा पराभूत म्हणून ते इच्छुक नाही, पण दुसरा पाटील पवार लॉन्च करण्याच्या तयारीत. पवार देतील तो उमेदवार लीड घेईल, कारण अंतर्गत राजकारण. नेमकं घडलंय का? हातकणंगले मतदारसंघ हा तसा काँग्रेसच्या विचारधारेचा म्हणता येईल. म्हणजे एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एक्क्याण्णव अशा पाच टर्म काँग्रेसच्या बाळासाहेब माने यांनी इथून बाजी मारली होती. त्यानंतर काँग्रेसकडून कलप्पा आवाडे यांनी दोनदा विजय मिळवला. पुढे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना झाली तेव्हा बाळासाहेब माने यांची सून निवेदिता माने दोनदा खासदार झाल्या. दोन हजार नऊ साली राजू शेट्टी यांनी पहिल्यांदाच राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराचा पराभव करून इथून दणदणीत विजय मिळवला. पुढे दोन हजार चौदाच्या निवडणूक जागा वाटपात राष्ट्रवादीने हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसला दिला. त्याही वेळी शेट्टी यांनी आपली विजयी घोडदौड कायम ठेवली. दरम्यान या मतदारसंघामध्ये आता राजू शेट्टी स्वबळावर लढणार असल्याचं चित्र समोर येत आहे. कोल्हापूर लोकसभेत हातकणंगले मतदारसंघ हा सध्या शिवसेना शिंदे गटाकडे. दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत आघाडीच्या पाठिंब्यावर लढत असलेले राजू शेट्टी यंदा देखील लोकसभा निवडणूक लढवणार आहेत. शेट्टी यांनी इंडिया वा महाविकास आघाडी आमच्याकडे चर्चेला येऊ नये, आम्ही त्यांच्या दारी जाणार नाही असं म्हटलं होतं आणि नंतर लगेच दोन दिवसात शेट्टींनी उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. ही भेट अराजकीय असल्याचं शेट्टी म्हणत असले तरी त्यांचं राजकारण लपून राहिलेलं नाही. शिवसेनेच्या कोट्यातून शेट्टी यांना उमेदवारी देऊन गेल्या वेळच्या चुकीची दुरुस्ती करण्याची रणनीती आहे. त्यामुळे राजू शेट्टी ही निवडणूक महाविकास आघाडीकडून लढवणार की स्वबळावर लढणार हे स्पष्ट होत नाहीये. एका बाजूला राजू शेट्टी यांचा निर्णय संभ्रम निर्माण करणारा असला तरी दुसऱ्या बाजूला शिवसेनेचे खासदार धैर्यशील माने शिंदे गटासोबत गेल्यानं महाविकास आघाडीकडून उमेदवार शोधण्याची प्रक्रिया सुरू आहे. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांची भूमिका महत्त्वाची ठरणार आहे. त्यांचे पुत्र प्रतीक पाटील यांनी पुन्हा मतदारसंघात संपर्क वाढवला. ज्यावेळी शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या लोकसभा मतदारसंघनिहाय आढावा बैठक झाली तेव्हा प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचे पुत्र प्रतीक पाटील यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली होती. जरी मागणी पदाधिकाऱ्यांनी केली असली तरी जयंत पाटील यांची देखील इच्छा असल्याचं बोललं जात आहे. जयंत पाटील यांची इस्लामपूर, शिराळा आणि हातकणंगलेमध्ये असलेल्या राजकीय ताकद आणि महाविकास आघाडीची ताकद निवडणुकीत प्रतीक पाटील यांच्या मागे उभी राहिली तर जयंत पाटलांना मुलाला लॉन्च करण्याच्या प्रयत्नांना यश मिळणार आहे. दरम्यान महायुतीचा उमेदवार कोण असणार यावरती अजून चर्चा सुरू आहे. सध्या या मतदारसंघात ठाकरेंशी बंडखोरी करत शिंदेंचा हात पकडलेले खासदार धैर्यशील माने यांना दोन हजार चोवीसची उमेदवारी देण्यात येईल अशी चर्चा महायुतीमध्ये सुरू आहे. मात्र पाच वर्षांनंतरही इचलकरंजीत पाणी प्रश्न व वस्त्र उद्योगाचा विकास हे दोन्ही प्रश्न पूर्वीसारखेच आवासून उभे असल्यानं नाराजीचे बुमरँग सुद्धा होऊ शकते. आता पाहणं हे गरजेचं आहे की आता हातकणंगलेमधून जयंत पाटील यांचा मुलगा प्रतीक पाटील याला लॉन्च केलं जातंय की मग राजू शेट्टी हे मैदानात येतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.